45मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण त्या प्रभाग क्रमांक 13मध्ये असून या प्रभाग क्रमांक 13मधील ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आलिम बागवान व वहिनीसाहेब यांना विचारू. वहिनीसाहेब, प्रभाग क्रमांक 13मध्ये आपण असून सध्या प्रभाग क्रमांक 13मध्ये काय समस्या आहेत आणि यांच्या काय हे म्हणजे इथले काय काय काम करायचं राहिलेलं असं?
आता आपण जसं म्हणालात तसं आपण प्रभाग 13मध्ये आहोत. इकडे आपण बघतच आहात, गटरीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, रात्रीचे लाईट्स नसतात, रस्त्यावरती स्ट्रीट लाईट्स नसतात, तर लोकांना इथं खूप अडचणी आहेत. म्हणजे घरापर्यंत येणं अशक्य होतं. इथं कोणी आजारी असलं तर त्यांना दवाखान्यापर्यंत नेण्याचा त्रास होतो. पावसा पाण्याचं इथं चालणं अवघड होतं आणि गटरीची ही परिस्थिती असता काय होतं की त्यांचं हे घाण पाणी सगळं त्यांच्या घरापर्यंत जातं. ह्या बेसिक मूलभूत सुविधा आहेत ज्या लोकांना मिळायला पाहिजे. आरोग्य हे मुलांचं, ह्या इथं राहणाऱ्या नागरिकांचं महत्त्वाचं आहे. त्या लोकांना सगळ्यांना दर महिन्याला दवाखान्याचा एक खर्च वेगळा वाढतो, कारण की इथं परिसर असा असल्यामुळे.
सध्या साधारणतः याबद्दल आपण जर निवडून आला तर या गटरी, हे रस्ते आपण साधारणतः वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्षात करण्याचा प्रयत्न करणार का?
नाही, निश्चितच. हे खूप प्रायोरिटीने हे काम होणं गरजेचं आहे. आणि फक्त प्रभाग 13 नाही तर अकलूजमध्ये आपण खूप ठिकाणी बघत आहोत की मूलभूत सुविधा ज्या रस्ते, लाईट, गटरी, प्यायच्या पाण्याचा प्रश्न, ह्या खूप मूलभूत सुविधा आहेत. ह्या लोकांना मिळणं त्यांचा अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे. आणि हे लवकरात लवकर आम्ही त्यांच्यासाठी करून देण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार.
ठीक आहे.
मी भाग क्रमांक 13मधून आलिम लतीफ बागवान 13मधून उभा आहे. तर मी हे आपल्या प्रभागमध्ये फिरत असताना भरपूर अशा गटारीच्या वगैरे रस्त्याच्या भरपूर मला समस्या आढळून आल्यात. नागरिकांनी बी भरपूर म्हणजे सांगितलेलं आहे की असे त्यांना हे आहेत म्हणून.
हां, सध्या साधारणतः ग्रामपंचायत होते, त्याच्यानंतरचा काळ हा 4 वर्षाचा काळ गेलेला आहे. तर ह्या 4 वर्षाच्या काळात काम झालं आहे असं काय वाटतंय का आपल्याला?
नाही, तसं काय तर दिसून तर काय आलेलं नाही.
बघा ना, तुम्ही समोर आहे, बघा ना, समोर आहे तुमचे
ते समोर आहे.
म्हणजे साधारणतः ग्रामपंचायत ते नगर परिषद हा काळ साधारणतः काही काम झालेलं नसून याकडं प्रशासनाचं कसल्याही प्रकारचं लक्ष नाही असं आपल्याला वाटतंय का?
रस्ते बघा, गटरी बघा.
हो, निश्चितच. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ज्या व्हायला पाहिजे होत्या, म्हणजे प्रशासन असो किंवा कोणी सत्ता असो, पण ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे होत्या, त्या झाल्या नाही आहेत. आणि म्हणजे मला आपल्या अकलूजच्या सगळ्या नागरिकांना एक विनंती करायची आपल्या माध्यमातून की आपण ह्यावेळेस म्हणजे भाजपाचे आपण आमदार खासदार निवडून दिले, आपण एक संधी आम्हाला द्या. आम्ही आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या गटातनं घड्याळ ह्या चिन्हावर उभे आहोत. I think एक मौका तो सबको मिलना चाहिए, त्यामुळे एक चान्स आपण आम्हाला काम करायचं द्या आणि ह्यात आपल्याला 100% फरक दिसेल, खूप सुधारणा दिसते.
अजितदादा पवार साहेब यांच्याकडून आम्ही पूर्वी नगर ग्रामपंचायत होती, छोटं गाव होतं, निधी कमी येत होता, वस्त्या झपाट्यानं वाढल्या. अजितदादा पवार साहेब यांच्याकडून आम्ही जास्त प्रमाणात नगर परिषदेला निधी आणू, गोरगरिबाच्या पूर्ण जिथं जिथं अडचणी आहेत ते पहिल्यांदा सोडवू. बांधकाम विभागाला जेवढा निधी आला आहे तेवढा गोरगरिबाच्या वस्तीसाठी अगोदर वापरू. पाणी पुरवठ्याला निधी आला आहे, जिथं पाणी नाही त्या ठिकाणी आधी बंद पाईपलाईनची गटर असेल, पाण्याची व्यवस्था तिथं आम्ही काळजीपूर्वक करू. आदरणीय अजितदादा पवार साहेबाचं नेतृत्व घेऊन धवलसिंह मोहिते पाटील साहेब, उर्वशीराजे मोहिते पाटील साहेब हे दमदार उमेदवार राहिलेत. पहिल्यांदाच असं घडतंय की नगर परिषदेला उमेदवार म्हणून स्वतः खंबीर नेतृत्व धवलसिंह मोहिते पाटील साहेबाचं आहे. कुठल्याही गोरगरिबाचे अगदी सावतामाळीची साक्षी घेऊन सांगतो, कुठल्याही गोरगरिबाची अडचण राहणार नाही. सगळं असेसमेंटचे उतारे क्लिअर मिळतील, त्यांना घरकुलं मिळतील, पाणी मिळतील, बंद पाईप बंद गटर मिळतील, पाणी चांगलं स्वच्छ मिळेल, जिथं जिथं लाईट नाही ती सुविधा मिळतील. ह्या धवलसिंह मोहिते पाटील साहेब आणि उर्वशीराजे मोहिते पाटील साहेबाच्या वतीनं मी हमी घेतो आणि आम्हाला नागरिक निश्चितच विजय मिळवून देतील हे आम्हाला लक्षात येऊन गेलं आहे. आमच्या विजयानंतर प्रथमतः ह्या कॉलनीत आम्ही येऊन इथली रस्त्याची कामं सुरू करू, माळवाडीतली कामं सुरू करू, हे आश्वासन.
मतदारांना तुम्ही आव्हान करणार का? आजपर्यंत धवलदादांची कामं केली, त्याची कार्याची पोचपावती म्हणून तुम्ही काय आव्हान करणार?
मतदाराला आम्ही आत्ताच आव्हान करतोय ना, जो निधी आम्ही नगर परिषदेला अजितदादा पवार साहेबाकडून घेणार आहे, निधी खेचून आणणार आहे आणि जो नगर परिषदमधून जे निधी आहे, ज्या ज्या वार्डासाठी दलित वस्तीला किती निधी आला आहे तो निधी तिथं आम्ही चांगल्या पद्धतीनं वापरू. हजारो कोटी निधी शिल्लक पडून राहतोय, तो निधी आजपर्यंत ज्याने ज्याने वापरला नाही त्या गोष्टी बाजूला आहेत, पण आम्ही धवलसिंह मोहिते पाटील, उर्वशीराजे मोहिते पाटील साहेबाच्या माध्यमातून निधीची विल्हेवाट चांगल्या पद्धतीने लावू आणि मतदाराला आज आश्वासन देतो आम्ही, प्रथमतः तुम्हाला लाईट, रस्ता, गटार, पाणी ह्या सुविधा तुम्हाला प्रथमतः आम्ही देऊ.
आणि आमचं सातत्य, मतदानाचं निवडणुकीचं सातत्य कमी कालावधीमध्ये असतंय, पण आमचं सातत्य राहील मतदाराबरोबर.
धवल दादा ने जो आज तक काम किया है उसकी पहुँच पौती लेने का वक्त आज आया है. लोगों के साथ आज तक दादा ने जो जो काम किया था उनका, उनके सुख में उनके दुख में कोई पद नहीं रहते हुए, तो आज ये वक्त आया है. अभी ग्राम पंचायत के काम आपने देख लिया है सामने अपने आंखों से. नगर परिषद का इलेक्शन आने वाला था, मालूम था, 2-4 महीने पहले, 6 महीने, साल पहले से मालूम था, तो लोग काम कर सकते थे ना कि भाई आने वाला इलेक्शन है, लोग हम हमारे पास आने वाले हैं दरवाजे पे, उनको क्या मुंह देने का. लेकिन फिर भी आज ये परिस्थिति है जो कि आप मीडिया वाले आंखों से दिखाओ, ये पूरा रास्ता यहाँ से वहाँ तक कैसा है वो दिखाओ. और ये गटर अभी रहता है गरीब बेचारा, उसके दरवाजे के सामने ये हाल है. तो इसके लिए मैं बोलता हूँ कि धवल दादा ने जो आज तक लोगों के साथ में काम किया था उसका फल लेने का वक्त आज आया है. दादा को इसका फल ज़रूर मिलेगा. और अजित दादा ने वादा किया है दादा के साथ कि आप एक मरतबा हमारे साथ हाथ मिलाओ, हम वादा करते हैं कि आपको विकास किसे किसे कहते हैं हम दिखाएंगे. तो हमको भरोसा है अजित दादा की ज़बान पर, अजित दादा के वादे पर, जो कि धवल दादा के साथ में उन्होंने वादा किया है. अब हम राष्ट्रवादी कांग्रेस के साथ हैं और आने वाले 2 तारीख को मैं सब लोगों को कहूँगा कि आप हर एक को 5 साल मौका देते हैं, इस मर्तबा डॉक्टर धवल सिंह मोहिते पाटिल को मौका देकर देखिए आप.